Good morning friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या हक्काच्या आणि आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. आज पुन्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. समजा आपले पाल्य कोणत्याही वर्गात असतील आणि त्यांना शब्द तयार करण्यासाठी जर अडचण येत असेल किंवा शब्द वाचता येत नसेल, दिलेल्या किंवा लिहिलेल्या शब्दाचा उच्चार करता येत नसेल किंवा त्यांची स्पेलिंग चुकत असेल, तर आपण कशा पद्धतीने एक टीचर म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून, एक आई वडील म्हणून कसं शिकवलं पाहिजे की जेणेकरून आपल्या पाल्याची कोणत्याही प्रकारची इंग्रजीच्या बाबतीत स्पेलिंग मिस्टेक होणार नाही, उच्चार चुकणार नाही. तर आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तो व्हिडिओ म्हणजे काय? Words making. लक्षात घ्या, व्हिडिओचं टायटल आहे वर्ड्स मेकिंग. आता वर्ड्स मेकिंग म्हणजे काय? नवीन शब्द तयार करणे किंवा शब्द तयार करणे, राईट? मग आता शब्द तयार करण्यासाठी आपल्याला काय माहिती असलं पाहिजे किंवा विद्यार्थ्यांना कसं शिकवलं गेलं पाहिजे ते मी आपणास सांगत आहे. समजा काही शब्दांच्या शेवटी, लक्षात घ्या बरं का, काही शब्दांच्या शेवटी जेव्हा I R E, लक्षात घ्या बरं का, I R E येईल तर या I R I R E चा उच्चार उच्चार हा आयर होतो. काय होतो? आयर. काय होतो? आयर. तर विद्यार्थ्यांना सांगा की ज्या शब्दाच्या शेवटी I R E येईल तर त्याचा उच्चार आयर होतो, इरे होत नाही, आयर होतो. मग याच्यापासून जर समजा आपल्याला वायर शब्द तयार करायचा असेल, फक्त सुरुवातीला डब्ल्यू लिहा, त्यानंतर I R E लिहून टाका, वायर शब्द झाला. समजा तुमच्या विद्यार्थ्याला किंवा पाल्याला टायर शब्द लिहायचा असेल तर त्याला सांगा फक्त सुरुवातीला टी लिहा, बाकीचं जशाच्या तसं लिहा, टायर. मग आता वायरला विरे म्हणू नका किंवा टायरला टिरे म्हणू नका. का म्हणू नका? कारण की मी आपल्याला सांगितलेलं आहे I R E चा उच्चार आयर होतो. वायर, टायर. त्याच्यानंतर दुसरा शब्द अजून लिहू शकतो, मायर, राईट? बरोबर आहे की नाही? मग वायर, टायर, मायर, त्याच्यानंतर फायर शब्द लिहू शकतो बघा, राईट? याला फिरे म्हणू नका. तर असे अनेक विद्या, अनेक शब्दांचे उदाहरणे आपण आपल्या पाल्यास देऊ शकतात. फक्त सुरुवातीला सांगा की ज्या शब्दाच्या शेवटी I R E येईल तर त्याचा इरे उच्चार न होता आयर उच्चार होतो, राईट? आता बघा दुसऱ्या पद्धतीचे शब्द. समजा ज्या शब्दाच्या शेवटी सी एच येईल, काय येईल? C H, right? आता सी चा उच्चार होतो क आणि एच चा उच्चार होतो ह, मग क ह नाही तर याचा पूर्ण उच्चार होतो च. काय होतो? च. मग विद्यार्थ्यांना सांगा, सी एच चा उच्चार च होतो. मग याच्यापासून शब्द तयार करू शकतो का आपण? बघा, कॅच, कॅच, राईट. दुसरा शब्द तयार करू शकतो मॅच, राईट. तिसरा शब्द तयार करू शकतो पॅच, राईट. त्याच्यानंतर पुढचा शब्द तयार करू शकतो लॅच, राईट. असे हजारो शब्द तयार आपण करू शकतो. विद्यार्थ्यांना सांगा की अशा पद्धतीने जर शिकवलं तर त्यांची कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. त्यांना उच्चार करता येईल, त्यांना वाचता येईल, त्यांना लिहिता येईल आणि स्पेलिंग मध्ये चुका होणार नाहीत. त्यानंतर विद्यार्थ्यांना सांगा की ज्या शब्दाच्या शेवटी, लक्षात घ्या बरं का, ज्या शब्दाच्या शेवटी I D E येईल तर याला इडे म्हणू नका, तर याचा उच्चार होतो आईड. याचा उच्चार काय होतो? आईड, राईट. याचा उच्चार होतो आईड. मग आता बघा, तुम्हाला जर शब्द लिहायचे असेल साईड, तर विद्यार्थ्यांना सांगा फक्त सुरुवातीला एस लिहा, बाकीच्या जशाच्या तसं लिहा. साईड शब्द तयार बघा. त्यांना जर वाईड शब्द लिहायचे असेल, फक्त त्यांना सांगा डब्ल्यू लिहा, बाकीच्या तस जशाच्या तसं लिहा, वाईड. मग याला सीडे म्हणू नका, याला विडे म्हणू नका. मग सीडे का म्हणू नका? कारण मी आपल्याला सांगितलेलं आहे I D चा उच्चार आईड होतो. मग साईड, वाईड, त्याच्यानंतर टाईड, बघा टाईड, बरोबर. साईड, वाईड, टाईड. त्याच्यानंतर बघा फाईड, येते लक्षात. त्याच्यानंतर काइड. असे अनेक सोपे सोपे शब्द त्यांना जर आपण शिकवले तर विद्यार्थ्यांना वाचता देखील येईल, लिहिता देखील येईल, बोलता देखील येईल, उच्चारण म्हणजे प्रोनाऊन्सिएशन करता येईल आणि त्यांच्या चुका होणार नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना शिकवा किंवा सांगा की ज्या शब्दाच्या शेवटी एल वाय येतो, काय येतो? एल वाय, तर याचा ल आय किंवा लाय असा उच्चार होत नाही, तर याचा उच्चार होतो ली. काय होतो याचा उच्चार? ली. मग त्यांना सांगा शब्द कसा तयार करू शकतो आपण? फॅमिली, बघा फॅमिली, राईट, फॅमिली. त्याच्यानंतर चिली, बघा चिली, राईट. तर अशा प्रकारचे अनेक शब्द आपण शोधू शकतात, लिहू शकतात. फक्त कोणत्या शब्दाचा किंवा कोणत्या अक्षराचा किंवा कोणत्या अक्षर समूहाचा उच्चार काय होतो हे जर आपण व्यवस्थित सांगितलं तर त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना शिकवा, ज्या शब्दाच्या शेवटी I N D येईल तर याला इंड म्हणत नाही, याला इंड म्हणत नाही, याला म्हणतात आइंड.
काय म्हणतात? आइंड, राईट. आणि आपण जर अशा पद्धतीने शिकवलं तर विद्यार्थ्यांना व्यवस्थित उच्चार करता येईल. बघा, पहिला शब्द काइंड. आता जर I N D ला आइंड म्हणतात हे जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना किंवा पाल्याला सांगितलं असेल तर तो त्याला किंड म्हणणार नाही, किंड म्हणणार नाही, काइंड म्हणेल. कारण की का आयएनडीचा उच्चार काय होतो? I N डीचा उच्चार काय होतो? आइंड, म्हणून काइंड. त्याच्यानंतर बघा फाइंड, राईट. त्याच्यानंतर बघा माइंड. काय उच्चार होतो त्याचा? Mind. Kind, find, mind. त्याच्यानंतर बघा वाइंड, राईट. तर अशा प्रकारे आपण जर त्यांना सांगत गेलो तर त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाहीत. येते लक्षात? त्याच्यानंतर बघा, ज्या शब्दाच्या शेवटी किंवा मध्ये ओ आय आला तर ओ आय न म्हणता किंवा ओ आय न उच्चार करता याचा उच्चार होतो ऑय. काय होतो? ऑय. काय उच्चार होतो याचा? ऑय, राईट. काय उच्चार होतो? ऑय. मग याच्या मदतीने आपण हजारो शब्द त्यांना शिकू शकतो. बघा, ऑइल. काय? ऑइल. त्याच्यानंतर कॉइल, त्याच्यानंतर सॉइल, त्याच्यानंतर टॉईल, राईट. त्याच्यानंतर फॉईल, राईट. त्याच्यानंतर मॉईल. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना शिकवू शकतो आणि त्यांची स्पेलिंग कशी चुकणार नाही यासाठी आपण प्रयत्न करू शकतो, राईट. समजा ज्या शब्दाच्या शेवटी ज्या शब्दाच्या शेवटी ओ आय आला, ओ आय, तर याला ओय म्हणू नका, याला ऑय म्हणा. काय म्हणा? ऑय. म्हणजे त्यांना व्यवस्थित सांगा की आपण उच्चार कसा करणार आहोत, तर याला म्हणतात ऑय. त्याच्यानंतर बघा स्पेलिंग कशी तयार करू शकतो. टॉय. टॉय म्हणजे काय? खेळणी. तर आता ओ आय ला सॉरी ओ वाय ला ऑय म्हणतात, म्हणून याला टॉय म्हणू आपण, टोय नाही म्हणणार, राईट. त्याच्यानंतर बघा सॉय. काय शब्द? सॉय. त्याच्यानंतर बघा बॉय, राईट. त्याच्यानंतर मॉय, ओके. त्याच्यानंतर कॉय. आपण असे हजारो शब्द विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. तर आजसाठी फक्त इतकं. याच्यानंतर पुढचा व्हिडिओ याच थीमवर, याच सब्जेक्टवर आपण बनवणार आहोत. तर आपण शिकण्याचा प्रयत्न करा, स्वतः शिकण्याचा प्रयत्न करा, इतरांना शिकवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या पाल्याच्या हाताने कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. धन्यवाद. Thank you.